काय झालं नागपूरला आज? जरा आवाज असा असला पाहिजे की मंगलाताईला ऊर्जा मिळाली पाहिजे, नागेशला ऊर्जा मिळाली पाहिजे. जरा जोरात भारत माता की वंदे, छत्रपती शिवाजी महाराज की, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. श्रीराम, हर हर. 15 तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी आपल्या परिवारात जे जे मतदाराच्या सर्व मतदारांनी आपल्या मोबाईलमध्ये जेवढे कॉन्टॅक्ट नंबर आहेत त्या सर्वांना कॉन्टॅक्ट करून आपल्या या चारही उमेदवारांना नागपुरातल्या सर्वात जास्त मतांनी आपण यांना निवडून द्यावं अशी विनंती करण्याकरता मी आपल्याकडे आलो आहे. व्यासपीठावर माननीय संजय ठाकरेजी, विनोद कडूजी, शशांक खेकरेजी, सुरजजी कावरे, भोजराजी डुंबे, विजयजी आसोरे, चंद्रकांतजी मोरे, रंगरावजी ठाकरे, चंद्रकांतजी जाऊसकर, राकेशजी डोंगरीकर, प्रवीणजी ठाकरे, माधवजी ढोक, श्रीधरजी हनांगडे, कृष्णाताई इंगळे, मीनाक्षीताई भुजाडे, रंजनाताई गेडाम, सुभागीताई घ्यार, श्यामलताताई इंगळे, कविताताई गवते, सुनीताताई चांदपूरकर, अनेक मान्यवर समोर बसलेले आहेत. त्या सर्वांची नाव घेऊ शकलो नाही, त्याबद्दल आपली सर्वांची क्षमा मागतो. अजून 5 बैठकी आहेत पुढं, 10 वाजता त्या संवाद आहे, त्यामुळं व्यासपीठावरही काही नाव चुकले असतील त्यांची क्षमा मागतो. बंधू भगिनींनो, 15 तारखेची निवडणूक ही नागेश मानकर, मनीषाताई नगरधनकर, मंगलाताई खेकरे आणि बाबाराव तायडेच्या नशिबाची नाही आहे. ही निवडणूक यांच्या नशिबाची नाही आहे. ही निवडणूक व्यासपीठावरच्या संजय ठाकरेच्या नशिबाची नाही आहे. ही निवडणूक Chandrashekhar Bawankuleच्या नशिबाची नाही आहे. ही निवडणूक माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजीचं सरकार, केंद्रातलं सरकार, या सरकारकडनं ज्या 55 योजना येतात या 55 योजना आपल्या प्रभागात आणण्याकरता मंगलाताई खेकरेची निवडणूक आहे. बंधू भगिनींनो, 15 तारखेची निवडणूक ही माननीय देवेंद्र फडणवीस सरकार, ज्या सरकारमध्ये मी मंत्री आहे, या सरकारच्या 48 योजना ज्या आपल्या प्रभागाकरता नागपूर करता येतात, या 48 योजना आपल्या प्रभागात आणण्याकरता 4 नगरसेवक लागतात आणि म्हणून ही 4 नगरसेवकाची निवडणूक आहे. गरीब कल्याणाच्या, मध्यमवर्गीय कल्याणाच्या, अंध अपंग निराधार निराश्रित व्यक्तीच्या लाडक्या बहिणीच्या योजनेकरता, लाडक्या बहिणीच्या योजनेकरता हे मतदान आहे. आणि एवढंच नाही तर 353 जातीचा ओबीसी समाज, 18 पगड जातीचा ओबीसी समाज, शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब या सर्व समाजाच्या कल्याणाच्या, समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाच्या 48 योजना ज्या देवेंद्र फडणवीस सरकारने केल्या, आपल्या सरकारने केल्या, या योजना आपल्या प्रभागात आणण्याकरता 15 तारखेची निवडणूक आहे. 15 तारखेची निवडणूक या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मला जे 1285 कोटी रुपयाचे अधिकार देवेंद्र फडणवीस दिले आहे, मुख्यमंत्र्यांनी दिले आहे, या 1285 कोटी रुपयांच्या योजनेचे जास्तीत जास्त निधी प्रभाग नंबर 34 मध्ये आला पाहिजे, याकरता चारही नगरसेवकाची निवडणूक आहे. एवढंच नाही तर मोहन पतेजी महाराष्ट्र सरकारकडनं, मुख्यमंत्र्याकडनं, सरकारकडनं जेवढा निधी आणेल त्या निधीमधला निधी आपल्या प्रभागात आला पाहिजे, म्हणून 34 नंबरची निवडणूक आहे. बंधू भगिनींनो, ही निवडणूक मंगला खेकरेजी माने नागेश मानकरजी यांच्या नशिबाची नाही. मी आधीच सांगितलं, ही निवडणूक 124 योजनांची. या निवडणुकीमध्ये 124 योजनाचा निर्णय होणार आहे. एक कमळाची बटन 124 योजना घेऊन विकासाची बटन आहे, बाकीच्या बटना भकासाच्या बटना आहे, बाकी बटन मध्ये विकासाचा संकल्प नाही. बंधू भगिनींनो, आज माननीय पंतप्रधान मोदीजींनी विकसित भारताचा संकल्प केला. आज बघा, संपूर्ण जगामध्ये आपला देश हा विकसित होतो आहे. या विकसित भारताकरता मोदीजींनी 2047 मध्ये जगातला सामर्थ्यवान भारत, गतिशील भारत, आधुनिक भारत आणि संपूर्ण जगामधली सर्वात मोठी आर्थिक व्यवस्था उभा केला भारत हा मोदीजींनी करण्याचा निर्णय घेतला. आणि जगातल्या सर्व देशांनी माननीय मोदीजींच्या विकसित भारताच्या संकल्पाला साथ दिली. दहशतवादांना, आतंकवादांना नेस्तनाबूत करणारा भारत निर्माण करण्याचा संकल्प मोदीजींनी केला. हे कमळाचं मत जे नितीन गडकरींना आपण दिलं, हे कमळाचं मत इतकं महत्वाचं होतं. या कमळाच्या मताने माननीय मोदीजी पंतप्रधान झाले आणि आज माननीय नितीन गडकरीजी या देशामध्ये, या देशाच्या विकासाचं एक सूत्र म्हणून या ठिकाणी काम करतात आहे. काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत, मुंबई पासून कलकत्त्यापर्यंत आज या भूमीचं, नागपूर भूमीचं नाव या देशामध्ये, या विश्वामध्ये पोहोचवण्याकरता मोदीजीच्या खांद्याला खांदा लावून माननीय नितीन गडकरीजी आपल्या शहराला मजबूत करताय आणि माननीय देवेंद्र यांच्या नेतृत्वामध्ये आपलं सरकार समाजाच्या शेवटच्या व्यक्तीकरता काम करताय. आमचे आमदार मोहन मतेजी, मला अभिमान आहे, मोहन मते सारखा एक चांगला उत्कृष्ट कार्यकर्ता या भागाचा आमदार आहे. मी विधानमंडळात 22 वर्षापासून आहे, विधिमंडळात 22 वर्षापासून आहे. मी या ठिकाणी बघतोय मोहन मतेजी सुद्धा विधिमंडळामध्ये आपल्या दक्षिण नागपूरच्या विकासाकरता, दक्षिण नागपूरच्या विकासाकरता मंत्रालयाच्या 7 मजल्याच्या टेबलवर टेबलवर जाऊन आपल्या दक्षिण नागपूर मतदारसंघाकरता काम करताय. बंधू भगिनींनो, माननीय देवेंद्र फडणवीसजींनी विकसित महाराष्ट्र संकल्प केला. 2035, 2029चा महाराष्ट्र, 2035चा महाराष्ट्र, 2047चा महाराष्ट्र मंत्रिमंडळासमोर जेव्हा मी मंत्री म्हणून देवेंद्रजींनी मांडलेला महाराष्ट्र बघितला आणि विकसित महाराष्ट्र सोबत विकसित नागपूरचा संकल्प देवेंद्रजींनी केला. आज बघा, नागपूरला आंतरराष्ट्रीय शहर करण्याचे दरवाजे उघडलेले आहेत. नितीनजींनी नागपूर शहराला देशातलं सर्वोत्तम शहर करण्याचा निर्णय घेतला आहे. या शहराला 2047 शहर कसं असेल? बंधू भगिनींनो, जन्म झालेलं बाळ, जन्म होणारं बाळ, तुमच्या घरचं बाळ, माझ्या घरचं बाळ जेव्हा 2047 मध्ये नागपूरचं नागरिक होईल तेव्हा त्या बाळाला झोपून उठल्यापासून झोपतपर्यंत हे नागपूर कसं सुरक्षित राहील? या नागपूरचा विकसित नागपूर म्हणून 2047 करता या मूलभूत सुविधा कशा असतील, या नागपूर शहराची ट्रॅफिक व्यवस्था काय असेल, पाणी किती असेल, रस्ता किती असेल, गटर लाईनची व्यवस्था काय असेल, 48 वेगवेगळ्या सुधार योजना आपण या ठिकाणी करण्याचा निर्णय घेतला. आणि आता तर हे 4 नगरसेवक निवडून आल्यानंतर 2047च्या विकसित महाराष्ट्राला विकसित नागपूरचा जो आराखडा मंजूर करायचा आहे, 2047 मध्ये नागपूरची जनसंख्या जी असेल त्या आधारावर विकासाची योजना तयार करायची आहे, त्या आधारावर उड्डाणपूल, रस्ते, पिण्याचं पाणी करायचं आहे. याचा आराखडा या 4 नगरसेवकाला महानगरपालिकेच्या सभेत मंजूर करायचा आहे. आणि म्हणून निवडणूक आहे. महानगरपालिकेच्या सभेमध्ये हा विकास आराखडा मंजूर झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस सरकार नागपूर करता निधी विकास योजना देणार आहे. आणि एवढंच नाही तर नितीन गडकरीजी केंद्रातनं, देवेंद्रजी राज्यातनं, मोहन मतेजी मी नागपुरातनं या दक्षिण नागपूरला प्रभाग नंबर 34 ला मजबूत करण्याकरता मंगलाताई खेकरे यांच्या मागे आम्ही उभा आहोत. आज मला एक गोष्टीचा अभिमान आहे की नागेश आहे, मंगलाताई आहे, मनीषाताई आहे, बाबाराव आहे, अत्यंत उत्कृष्ट चांगले कार्यकर्ते आज आपल्या समोर या ठिकाणी नगरसेवक उभे आहे. चारही कार्यकर्ते एकावर आहेत. आणि मंगलाताई तर मुलक मैदानी तोफ आहे.
त्यांचं भाषण मी ऐकत होतो. मंगलाताई, एवढी बोलायची गरजच नाही आहे. तुम्ही रणरागिणी आहे, लोकांना माहिती आहे, त्यामुळे काळजी करू नका. खरं तर बंधू भगिनींनो, मी राज्याचा महसूल मंत्री आहे. महसूल म्हणजे तुमच्या मालमत्तेचं रक्षण करणारा मंत्री. जसं पोलिसांची जबाबदारी आहे, झोपून उठल्यापासून झोपतपर्यंत जनतेच्या जीवाचं रक्षण करणे गृह खात्याची जबाबदारी. देवेंद्रजी बघतात, माझ्याकडे तुमच्या मालमत्तेचं रक्षण करण्याची जबाबदारी आहे. माननीय देवेंद्रजींनी मला सूचना दिली, नितीनजींनी सांगितलं, मोहन मतेंनी सांगितलं, मंगलाताईंनी सांगितलं, नागेशनी सांगितलं, आमच्या या प्रभागामध्ये जेवढे घर 15/10/2024च्या पूर्वी झाले आहेत, डेट किती सांगितली? 15/10. तुम्ही बोलणार नसेल तर मी आपल्या गावाला वापस चालतो. 15/10/2024च्या पूर्वी जेवढे घर दक्षिण नागपूरमध्ये प्रभाग नंबर 34 मध्ये ग्रीन बेल्ट राहू द्या, रेड बेल्ट राहू द्या, कोणताही बेल्ट राहू द्या, शशांकजी, या सर्व बेल्टला रद्द करून तुमचे सर्व घर, सर्व घराचं प्रॉपर्टी कार्ड देण्याची जबाबदारी Chandrashekhar Bawankuleची आहे. बेसा बेलतरोडला आपण या ठिकाणी रेसिडेन्शियल बेल्ट पण टाकलं. आज बेसाच्या जनतेने विचार केला, 6,000 मतांनी नगराध्यक्ष निवडून दिला, 6,000 मतांनी नगराध्यक्ष निवडून दिला. आणि मंगलाताई, चौघा जणांना माझी विनंती आहे, तुम्ही निवडून आल्यावर या भागामध्ये येऊन मी तुमच्या सर्व घरांचं प्रॉपर्टी कार्ड तयार करून देईन, सर्व घरांचं प्रॉपर्टी कार्ड तयार करून देईन. आणि एवढंच नाही तर मंगलाताई, आपण नक्षावर आणली आहे, नक्षामध्ये तुमच्या घरावर विमान फिरवणार आहे. ते इंडिगोचं नाही, 1 मीटर बाय 1 मीटरचं कलेक्टरचं विमान, आमचं विमान आहे. आता हुडकेश्वरला चाललं, 22,000 घर मोजले. तुमच्या घराचं सरकारी CTS मी करतोय. कधीतरी अभिलेख झाला होता, कधीतरी भूमी अभिलेख झाला होता, कधीतरी आखी पत्रिका झाली होती, पण आता 2025 मध्ये आता आपण तुमच्या घराचा सर्वांचा, तुमच्या घराची रुंदी किती, तुमच्या घराची लांबी किती, तुमचा प्लॉट किती, तुमची मालकी किती, याचा सरकारी भूमी अभिलेख आम्ही करतोय. तुमच्या घराचा लँड रेकॉर्ड, तुमच्या घराचं CTS, तुमच्या घराचा सिटी सर्वे, तुमच्या घराचा नक्षा, तुमच्या घराचं प्रॉपर्टी कार्ड आम्ही आता मोजतो आहे आणि मोजून तुमच्या आयक्लाउडवर, तुमच्या गुगलवर टाकतो आहे. 8 वर्षाच्या तुमच्या घरचा मुलगा सुद्धा तुमच्या घर, तुमच्या गुगलवर, तुमच्या मोबाईलवर बघता येईल. तुमचा प्रॉपर्टी कार्ड, तुमचा नक्षा तुमच्या घरावर बघता येईल. असा नक्षा तुमचा करून देतो आहे, सरकारी नक्षा करून देतो आहे.
500 वर्षानंतरही तुमचा नातू पडनातू तुमचं घर बघेल तर मोबाईलवर त्याला तुमचं प्रॉपर्टी कार्ड, आधार कार्ड त्याचं दिसलं पाहिजे. अशी नक्षा योजना मी करून देतो आहे, नक्षा योजना नागपूरमध्ये करतो आहे. पण याला 4000 रुपये खर्च आहे एका घराला, एका घराला 4000 रुपये खर्च आहे. मंगलाताईंनी बरोबर आपल्याला सर्वांना चुत्या बनवलं. त्यांनी सांगितलं 15 तारखेला माझा वाढदिवस आहे, मला तुमचं मतदान पाहिजे आहे, आशीर्वाद पाहिजे आहे. मंगलाताई मी समजून गेलो तुम्हाला मोफत प्रॉपर्टी कार्ड पाहिजे आहे, तुमच्या घराची मोजणी मोफत करून पाहिजे आहे. आमच्या बहिणीला आशीर्वाद द्यायला लागेल, आमच्या बहिणीला काही ना काही द्यावंच लागेल. मी तुम्हाला वचन देतो, एकाही व्यक्तीकडनं, एकही सरकारचा एकही रुपया न घेता तुमच्या घराचं BTS करून देण्याची जबाबदारी या ठिकाणी मी घेतो आहे. काळजी करू नका बंधू भगिनींनो. या राज्यामध्ये आता प्रधानमंत्री सूर्यघर योजना आली आहे. 124 योजनाचा पाडा वाटू शकतो, 2 तास लागेल, एवढा मोठा पाडा आहे. पण या राज्यामध्ये एक दोन योजना सांगणार आहे आणि संपवणार आहे. या राज्यामध्ये प्रधानमंत्री सूर्यघर योजना आपण आणली आहे. मंगलाताई आणि सर्व नगरसेवकांना माझी विनंती आहे, 100 युनिट वीज वापरणारा जो ग्राहक आहे, 100 युनिट वीज वापरणारा या ठिकाणी 60% ग्राहक बसलेला आहे. धन दांडगे लोक सोडून मध्यमवर्गीय आर्थिक दुर्बल लोक जे आहेत त्या सर्व घरांना प्रधानमंत्री सूर्यघर योजना 40,000 घर लावून द्यायचं आहे. तुमच्या घरावर 40,000 घर लावून देणार आहे आणि हे घर लागल्यानंतर पुढचे 15 वर्ष विजेचं बिल येणार नाही, पुढचे 15 वर्ष विजेचं बिल येणार नाही. अशी प्रधानमंत्री सूर्यघर योजना आपल्याला या वार्डामध्ये आणायची आहे, या प्रभागामध्ये आणायची आहे. एवढंच नाही मंगलाताई, लाडकी बहीण योजनेसोबतच आज बघा जिथे जिथे भाजपचं सरकार आहे तिथे तिथे लाडकी बहीण योजना सुरू आहे. आमची लाडली बहीण योजनेमध्ये मध्य प्रदेशमध्ये 25 वर्ष झाले, 25 वर्ष झाले लाडली बहीण योजना चालू आहे. छत्तीसगडमध्ये चालू आहे. पण ज्या ठिकाणी काँग्रेसचं सरकार आहे, ज्या ठिकाणी काँग्रेसचं सरकार आहे त्या ठिकाणी लाडली बहीण योजना बंद झाली. कर्नाटकमध्ये बंद, पंजाबमध्ये बंद, पश्चिम बंगालमध्ये बंद, ओरिसामध्ये बंद. पण चिंता करू नका, मोहन मतेजी आहे, मी आहे, देवेंद्रजी आहे, नितीनजी आहे, जोपर्यंत महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे तोपर्यंत लाडली बहिणा योजना सुरू राहणार आहे. आणि या योजनेला अधिक मजबूत करण्याचं आणि वाढवण्याचं काम आपलं सरकार करणार आहे. या योजनेला अधिक मजबूत करण्याचं काम करत आहे. काल काँग्रेस पार्टीच्या नेत्यांनी निवडणूक आयोगाला एक पत्र दिलं. ते पत्र आलं का नागेश तुमच्याकडे? संजय आला का पत्र? काय मंगलाताई घरोघरी वाटा. काँग्रेसनी काल पत्र दिला की मकर संक्रांतीला आमच्या लाडक्या बहिणीला पैसे देऊ नका.
आम्ही 3000 रुपये आमच्या लाडल्या बहिणीला मकर संक्रांतीला 2 महिन्याचे देणार होतो, पण या लोकांनी म्हटलं देऊ नका. काँग्रेसवाल्याचं करायचं काय? काय करायचं काँग्रेसवाल्याचं प्रभाग 34 मध्ये? इकडं आहे का काँग्रेसवाले? नाही नाही, या वार्डात काँग्रेस लढतंय का? अच्छा, पंजा आहे इकडं. या पंजावाल्याला ते पत्रक दाखवा, लाडक्या बहिणीचे पैसे द्यायचे नाही. पण देवेंद्र फडणवीस सरकार आमच्या लाडक्या बहिणीचे 2 महिन्याचे पैसे मकर संक्रांतीच्या पावन पर्वावर देण्याचा निर्णय करणार आहे. योजना काही नवीन नाही आहे, जुनी योजना आहे. आपल्या सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. या काँग्रेसवाल्यांनी आमच्या लाडक्या बहिणीच्या विरोधात पत्र दिलं. या काँग्रेसवाल्याचं करायचं काय? काँग्रेसवाल्याचं करायचं काय? खाली डोकं कराल का? 15 तारखेला यांचं डोकं खाली आणि पाय वरत करा. बंधू भगिनींनो, लाडक्या बहिणीसोबत आम्ही या वार्डातल्या, या प्रभागातल्या मंगलाताईला विनंती आहे, आमच्या लाडक्या बहिणीसोबत या प्रभागातल्या लखपती दीदी योजनेला आपण मंजुरी देणार आहे आणि लखपती दीदी योजना सुद्धा आपल्याला या प्रभागात करायची आहे. एवढंच नाही तर नागपूरमध्ये आपण आता 22 कोटी रुपये नागपूर जिल्ह्याला देऊन नागपूरच्या 2200 महिला बचत गटांना 1 लाख रुपयाचं अनुदान देण्याचे चेक आपण दिलेले आहे. मंगलाताई, नागेशजी, चौघांनी 25-25 महिला बचत गट तयार करा. तुमच्या 25-25 गटात 100 गट तयार करा. या 100 गटांना 1-1 लाख रुपयाचा चेक देण्याची जबाबदारी Chandrashekhar Bawankule आहे, मोहन मतेची आहे. आमच्या लाडक्या बहिणीच्या योजनेला आम्ही मजबूत करतोय. बंधू भगिनींनो, विकसित नागपूरचा संकल्प आम्ही केला आहे. मला या ठिकाणी मांडता येईल खूप, पण वेळ नाही आहे. माननीय नितीनजी, माननीय देवेंद्रजी, मोहन मतेजी, मी या शहराला विकसित शहराकडे घेऊन चाललो आहे. विकासाच्या गाडीचे 4 चाक, विकासाच्या गाडीचे 4 चाक आहे. एक चाक नरेंद्र मोदींच्या 55 योजनेत आहे, एक चाक मोदींच्या 55 योजनेत आहे, दुसरं चाक देवेंद्र फडणवीसच्या 48 योजनेत आहे, तिसरं चाक माननीय नितीन गडकरींच्या रस्ते विकास, रोड विकास, पिण्याचं पाणी रस्त्यापासून नागपूर शहराला इंटरनॅशनल शहर करण्याचा आहे आणि चौथं चाक Chandrashekhar Bawankule आहे. या विकासाच्या 4 चाकीच्या गाडीचं पेट्रोल मोहनभाऊ मते टाकणार आहे. तुम्हाला 15 तारखेला निवडायचं आहे की या विकासाच्या गाडीचा ड्रायव्हर महापौर कोण होणार आहे. या विकासाच्या गाडीचा ड्रायव्हर, गाडी तर तयार आहे, योजना तयार आहे, विकसित नागपूरची योजना तयार आहे, इंटरनॅशनल नागपूरची योजना तयार आहे. तुम्हाला ठरवायचं आहे की विकसित या विकासाच्या गाडीचा ड्रायव्हर कोण कोण करणार आहे? ड्रायव्हर कुणाला करणार आहे? अच्छा, मंगला के बायको या विकासाच्या गाडीचा ड्रायव्हर महापौर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता किंवा कार्यकर्ती या गाडीचा महापौर होणार आहे. काळजी करू नका. 15 तारखेला प्रचंड मताने विजयी करा. 124 योजना घेऊन Chandrashekhar Bawankule मोहनमतीजी काम करणार आहे. आमचे चारही नगरसेवक काम करणार आहे. 124 योजना घेऊन नागपूर शहराला सुरक्षित करतो आहे. आता तर आम्ही नागपूर शहराला 700 कोटी रुपये खर्च करून सीसीटीव्ही सर्व्हेलन्स करतोय. डबल AI base CCTV आपण लावतोय. आणि आता हे AI base म्हणजे आपण असे कॅमेरे लावतोय, एक घर नाही, प्रत्येक घर, प्रत्येक चौक, प्रत्येक गल्ली समोर आपण सीसीटीव्ही सर्व्हेलन्स करून. बंधू भगिनींनो, हा जो कॅमेरा आता आहे, हा कॅमेरा चोरी करणारा कोणी आला तर चोरी होण्यापूर्वी त्याची नजर जी आहे, त्याचा चेहरा जो आहे तो टॅप करून पोलिसांची रिंग वाजणार आहे. दरोडा करायला कोणी आला त्याला टॅप करता येणार आहे. ज्या उद्दिष्टाने जो आला त्याला टॅप करण्याची पद्धती आता नवीन कॅमेरामध्ये आली आहे. आपल्या लहान लहान बाळाचं रक्षण करण्याकरता आपल्या शहरामध्ये प्रत्येक गल्ली न गल्ली, चौक न चौक आम्ही सीसीटीव्ही सर्व्हेलन्स करतो आहे. एकही घर सुटणार नाही, प्रत्येक घर सुरक्षित करण्याची योजना आम्ही तयार करतो आहे. रात्री 2 वाजता गेली माझी लाडकी बहीण रस्त्याने गेली, कुणाची आडवी नजर करायची हिंमत होऊ नये असं नागपूर शहर आम्ही करतो आहे. या शहरातले अवैध व्यवसाय, गुटखा, दारू, सट्टा, जुवा, मटका या शहरात येऊ नये. या शहरात MD drugs येऊ नये. या शहराला सुरक्षित करण्याची जबाबदारी आता आमची आहे. बंधू भगिनींनो, साऱ्या जबाबदाऱ्या आमच्या आहे. माझे एक काम ऐकाल का? माझे एक काम कराल का? साऱ्या जबाबदारी आमच्या. तुम्ही एक माझं काम कराल का? आवाज येत नाही बरोबर. तिकडे मागचे जाणून माझ्या डोळ्यावर लाईट मारले, दिसलं नाही पाहिजे. काही झगडा का मग तुझा माझा? तुझा माझा काही वाद नाही. माझं एक काम कराल का? कराल ना? 15 तारखेला सकाळी लवकर झोपून उठा. 15 तारखेला सकाळी लवकर झोपून उठा. तुमचा परिवार आणि तुमच्या आजूबाजूचे 10 परिवार, किती परिवार? किती परिवार? तिकडे उभे असेल भाऊ, किती परिवार? आमच्या मागच्या लाडक्या बहिणी किती परिवार? 10 परिवार. 15 तारखेला सकाळी 10 परिवार घेऊन कुठे जाल? कोराडीला येता का महालक्ष्मी मंदिरात? 15 तारखेला काय येऊ? 15 तारखेनंतर आमचे चारही नगरसेवक मंगलाताई तुम्ही घेऊन या कोराडी.
आता कोराडी महालक्ष्मी जवळ प्रभू रामचंद्राच्या जन्मापासून राज्याभिषेकापर्यंत देशातलं सर्वात सुंदर रामायण कल्चरल सेंटर आपण बांधकाम केलं आहे. आणि 1857 पासून या देशामध्ये ज्यांनी ज्यांनी आक्रमण केलं त्या आक्रमणाचा ज्यांनी उद्ध्वस्त केले, 1857 पासूनचा इतिहास कालपर्यंत परमवीर चक्र ज्यांना मिळाले तो सारा इतिहास भारत माता भवनामध्ये कोराडी महालक्ष्मी जो आपण तयार केलेला आहे. एवढंच नाही, 171 फूटची हनुमानजीची मूर्ती पुढच्या 3 महिन्यात तयार होणार आहे. तेव्हा मंगलाताई तुम्हाला माझं निमंत्रण आहे, सर्व तुमच्या प्रभागातल्या लोकांना 10 बस घेऊन बाजूने घेऊन या. 10 बस माझ्याकडनं माझं निमंत्रण आहे, याल का? माझं घर बाजूलाच आहे, प्रसादाची व्यवस्था नक्की करीन. पण 15 तारखेला काय कराल? 10 परिवार घेऊन मशीनवर जा, 10 परिवार घेऊन मशीनवर जा, एकटे जाऊ नका. माझी विनंती आहे तुम्हाला, मी एवढ्यासाठी आलो आहे, तुम्ही तर मतदान करणार आहे, पण तुमच्याकडनं 10 परिवाराची अपेक्षा मला आहे. किती परिवार घेऊन जा? काय कराल मशीनवर? किती कमळ आहे? 4 कमळ आहे. एवढ्या जोराने बटन दाबा, फक्त बटन तोडू नका. मंगलाताईचा वाढदिवस आहे, मंगलाताई म्हणजे बावनकुळे फुकटच आले, माझी बचत तोडली लोकांनी. एवढ्या जोराने बटन दाबा. 16 तारखेला एवढे कमळ, एवढे कमळ, एवढे कमळ, एवढे कमळ, एवढे कमळ काढा. 5 वर्ष आम्ही तुमच्या मताचं जे कर्ज घेतलेलं आहे, तुमच्या मताचं कर्ज इमानदारीनं तुमची सेवा करून तुम्हाला त्या ठिकाणी सुरक्षित ठेवून आमचे चारही नगरसेवक तुमच्या मताचं कर्ज घेऊन 124 योजना घेऊन आपल्या भागाचा विकास केल्याशिवाय राहणार नाही. माझी विनंती मान्य केली आहे का? फक्त मान्य केली? लक्ष्मीपूजन केलं ना? दीपावलीत लक्ष्मीपूजन झालं का? जर बरोबर आपल्या परिवारासोबत श्रद्धेने लक्ष्मीपूजन केलं असाल तर आपल्या घरची महालक्ष्मी कशावर होती? आपल्या घरची महालक्ष्मी कशावर होती? आपल्या घरची विकासाची, आपल्या मुलाबाळाच्या विकासाची, आपल्या परिवाराच्या विकासाची महालक्ष्मी ही कमळावर होती. तर आपल्या प्रभाग 34ची लक्ष्मी सुद्धा नागेश मानकर, मनीषाताई नगरधनकर, मंगलाताई खेकरे, बाबाराव तायडेच्या कमळावर येणार आहे. येणार आहे की नाही येणार आहे? या दोघे जण चौघे जण या. पहा किती जोरदार आहे.
तुम्ही यांना मताचं कर्ज द्या. मताचं कर्ज मागायला आलो आहे. मताचं दान घेऊन पडून जातात काँग्रेसवाले, मताचं दान काँग्रेसवाले घेऊन पडतील, बाकी लोक घेऊन पडतील, पण आमचे चारही लोक मताचं कर्ज मागतात आहे. यांचे जमानतदार नितीन गडकरी, देवेंद्र फडणवीस, Chandrashekhar Bawankule, मोहन मते आणि व्यासपीठावरचे आम्ही नेते आहोत, सर्व जमानतदार आहोत. यांच्या पाठीशी जेवढा निधी लागेल तेवढा निधी बेसाबेस सोबत ताई प्रभाग 34 मध्ये तुम्ही जेवढा पैसा मागेल तेवढा देण्याची जबाबदारी Chandrashekhar Bawankule माझी आहे. काळजी करू नका. मग मी कोणतं काम सांगितलं होतं? काय सांगितलं होतं? आमच्या मंगलाताईचा वाढदिवसाला काय देणार आहे? किती घरं घेऊन जाणार? किती घरं घेऊन जाणार? कोण कोण घेऊन जाणार 10 घरं? ताई तुमचा काही वाद आहे का? तुम्ही घेऊन जाणार नाही? तुम्ही आता तुम्हीच म्हटलं, मला वाटलं तुमचा आजूबाजूच्या लोकांची काही वाद आहे. चला 10 घरं कोण कोण घेऊन जाणार? ज्याचा हात खाली त्यांचं समजी भांडण आहे. तर जोरात सांगा, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.